ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व. प्राचीनता. देवळाली कॅम्पजवळ असलेले हे खंडेराव मंदिर अंदाजे 500 वर्षांपूर्वीचे शिवकालीन मानले जाते. या मंदिराची रचना आणि बांधणी काळ्या पाषाणात कळीचा चुना वापरून केली आहे, ज्यामुळे ते अतिशय भक्कम आहे. पौराणिक कथा. प्राचीन काळी भगूर गावच्या शिवालगत हे भृगु ऋषींची तपोभूमी होते. भगवान शंकराने मणिमल्ल या दैत्यांचा वध करण्यासाठी खंडोबाचा अवतार घेतला. दैत्यांचा वध केल्यानंतर खंडोबा जेजुरीकडे जेजुरी प्रस्थान करताना या छोट्या टेकडीवर थांबले आणि त्यांनी विश्राम केला, म्हणून या टेकडीला खंडोबाची टेकडी असे नाव पडले. ऐतिहासिक संदर्भ. विश्रामगड. सुरतच्या लढाईनंतर रायगडाकडे परतताना छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी एक रात्र मुक्काम केल्याची आख्यायिका आहे. त्यामुळे या टेकडीला विश्रामगड असेही संबोधले जाते. मंदिर रचना आणि मूर्ती. स्थान. हे मंदिर लष्करी हद्दीजवळ असलेल्या एका छोट्या शिवलिंगाकार टेकडीवर 3.5 गुंठे जागेत एकूण 17 एकर टेकडी वसलेले आहे. रचना. मंदिरात एक गाभारा, सँक्टम सँक्टोरम आणि भाविकांसाठी बसण्याची व्यवस्था असलेला सभामंडप, असेंब्ली हॉल असे दोन भाग आहेत. मंदिराच्या भिंती 3 फूट रुंदीच्या आहेत. देऊळ परिसरातील वैशिष्ट्ये. प्रांगणामध्ये पुरातन दगडी नंदी आहे. प्रवेशद्वाराजवळ मणिमल्ल दैत्यांच्या देवाकडे तोंड केलेल्या मूर्ती आहेत. दक्षिणेला गणेशाचे मंदिर, गणेशा टेम्पल आणि पूर्वेला शंकराची पिंड आहे. अद्वितीय मूर्ती. या मंदिरातील मूर्ती 52 प्रकारच्या झाडपाल्यांपासून बनविलेल्या असल्याचे सांगितले जाते. येथे एकूण 3 मुख्य मूर्ती आहेत. खंडेराव महाराजांची मूर्ती 5 फूट, म्हाळसा आणि बाणाबाई यांच्या मूर्ती 4 फूट. विशेष म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील खंडोबा मंदिरांमध्ये इतक्या मोठ्या उंचीच्या मूर्ती फार दुर्मिळ आहेत. परिसर. हा परिसर हिरव्यागार वनराईने नटलेला आणि अतिशय शांत असल्याने तो भाविकांसह पर्यटकांचेही आकर्षण ठरतो. उत्सव आणि परंपरा. मुख्य उत्सव. मंदिराचा मुख्य उत्सव चंपाषष्ठी चंपाषष्ठीच्या दिवशी साजरा केला जातो. चंपाषष्ठी सोहळा. या दिवशी मूर्तीस महाअभिषेक, त्रिकाल महाआरती करून महाप्रसादाचे महाअभिषेक वाटप केले जाते. भगूर येथील आमले कुटुंबियांकडून दुपारी 3 वाजता वाजत गाजत झेंडाकाठीसह पालखीची मिरवणूक खंडोबा टेकडीवर आणली जाते. रात्री पंचक्रोशीतील वाघे मंडल रात्रभर लंगरी जागरण करतात आणि पहाटे खंडोबा महाराज व म्हाळसाई यांचा लग्न सोहळा लावला जातो. 12 गाड्या ओढण्याची परंपरा. यात्रोत्सवाच्या दिवशी टेकडीच्या समोरील लष्करी हद्दीतील रस्त्यावर विहितगाव येथील खंडेराव भक्त 12 गाड्या ओढण्याची 12 गाडाच परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून, जवळपास 38 वर्षांपासून जपतात. हजारो भाविक हा अद्भुत सोहळा पाहण्यासाठी गर्दी करतात. व्यवस्थापन. भगूर येथील आमले परिवार हे या मंदिराचे ट्रस्टी आणि पुजारी म्हणून पूजाविधीसह संपूर्ण मंदिर व्यवस्थापन पाहतात. खंडोबा मल्हारी मार्तंड यांनी वध केलेले राक्षस. खंडोबा, जे भगवान शंकराचा अवतार मानले जातात, त्यांनी मुख्यत्वे दोन बलाढ्य आणि अत्याचारी राक्षसांचा, दैत्यांचा वध केला. ते दोन राक्षस खालीलप्रमाणे आहेत. 1. मणी. 2. मल्ल.
या दोन्ही राक्षसांचा वध केल्यामुळेच खंडोबांना मल्हारी, मल्ल अधिक हार म्हणजे मल्लाचा पराभव करणारा किंवा मल्हारी मार्तंड असे म्हणतात. राक्षसवधाची कथा थोडक्यात. मणी आणि मल्ल या दोन राक्षसांनी पृथ्वीवर ऋषीमुनी आणि सामान्य जनतेवर खूप अत्याचार सुरू केले होते. या राक्षसांच्या त्रासातून मुक्ती मिळवण्यासाठी देवतांनी आणि ऋषींनी भगवान शंकराची प्रार्थना केली. त्यानंतर शंकरांनी खंडोबाचा मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि आपल्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी या दोन्ही राक्षसांशी युद्ध केले. मार्गशीर्ष महिन्यातील शुद्ध प्रतिपदेपासून षष्ठीपर्यंत 6 दिवस हे युद्ध चालले आणि सहाव्या दिवशी म्हणजेच चंपाषष्ठी या तिथीला खंडोबांनी या दोन्ही राक्षसांचा वध केला.